बालभारती इयत्ता दुसरीचा पाठ रवी शहाणा झाला. रविवारचा दिवस होता. रवी अजूनही झोपलेलाच होता. सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यावर आली. त्या किरणांनी रवीला झोपेतून उठवले. रवीला सूर्याचा खूप राग आला. अंथरुणावरून उठताना रवीने ठरवले, आज खूप खेळायचे, रानात फिरायचे. मग त्याने घाईघाईने सर्व आवरले आणि मोठ्याने आईला म्हणाला, आई, मी चाललो गं. आई म्हणाली, अरे रवी, थांब. जाता जाता एवढं दळण टाक गिरणीत. आई, मला नाही वेळ दळण बिळण टाकायला, मी चाललो खेळायला. असे म्हणून रवी पुढे निघाला. शेजारच्या पाटील काकांनी त्याला पाहिले आणि हाक मारली, अरे रवी, एवढं पत्र टाक बरं पोस्टाच्या पेटीत, मी आपला रोजच विसरतो बघ. मला नाही वेळ पत्रबित्र टाकायला, मी चाललो खेळायला. असे म्हणत तो पुढे निघाला. वाटेत त्याला एक आजीबाई भेटली. तिच्यासमोर होती लाकडाची मोळी. रवीला पाहताच ती म्हणाली, अरे बाळा, एवढी मोळी उचलायला जरा हात लाव रे. आजी, मला नाही वेळ मोळी बिळी उचलायला. असे म्हणत तो समोर निघाला. त्याने मागेही पाहिले नाही. मग रवी रानात पोहोचला. रंगीबेरंगी फुलपाखरे, रानफुले डोलत होती. फुलपाखरे या फुलावरून त्या फुलावर उडत होती. रवीला खूपच गंमत वाटली. तो हळूच एका फुलपाखराच्या मागे गेला. रवी त्याला पकडणार एवढ्यातच ते उडून गेले. रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला. त्याला पकडणार एवढ्यात जवळच्या झाडाखाली बसलेले आजोबा म्हणाले, बाळ, मी खूप थकलोय रे. मला खूप तहान लागली आहे. मला जरा पाणी आणून देतोस? मला नाही वेळ पाणी बिनी आणून द्यायला, मी आहे कामात.
म्हणून तो पुन्हा फुलपाखराच्या मागे निघाला आणि जोरात पडला.
गुडघ्याला खूपच खरचटले. रवीला एकदम रडूच आले. तो मोठ्याने रडू लागला. तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले. रवीला पाणी पाजून म्हणाले, बाळ, खूप लागलं आहे का रे तुला? पाणी पिऊन रवीला बरे वाटले. रवी गुडघ्याच्या वेदना क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले, याच आजोबाला मगाशी आपण पाणी दिले नाही, पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत. थोड्या वेळापूर्वी त्या मोळीवाल्या आजीबाईलाही मदत केली नाही, पाटील काकाचे पत्रही टाकले नाही आणि आईने दिलेला दळणाचा डबा आपण गिरणीत ठेवलेला नाही. आपण किती वाईट वागलो. रवीने ठरवले, यापुढे आपण नीट वागायचे, सगळ्यांना मदत करायची. आजोबाची माफी मागून तो घरी निघाला. वाटेत रवीने आजीबाईला मोळी उचलायला मदत केली. पाटील काकाचे पत्रही पत्रपेटीत नेऊन टाकले आणि घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला. तेव्हा त्याची आई त्याच्याकडे पाहतच राहिली. मित्रांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.